यायला लागलो दादा, आता शेवट जून मध्ये शेवटची.
मराठवाडा हा दुष्काळग्रस्त भाग आहे. सध्याला मराठवाड्यात दुष्काळ हा पडलेला आहे आणि या दुष्काळाचा सर्वात मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसत आहे. त्यातल्या त्यात जे फळबागाचे शेतकरी आहेत त्यांच्यावर तर सध्या फळबागा उपटून टाकण्याची वेळ आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आडगाव बुद्रुक येथील शेतकरी रामकिशन लोखंडे यांनी त्यांची दोन एकरवरील डाळिंबाची बाग ही जेसीबीने उपटून टाकलेली आहे. आपण या शेतकऱ्यांकडनं त्यांची व्यथा जाणून घेणार आहोत.
माझं नाव रामकिशन शेषराव पाटील लोखंडे, राहणार आडगाव बुद्रुक, तालुका जिल्हा संभाजीनगर. आता डाळिंब होते दोन एकर मध्ये आठशे झाडं लावलेले होते.
किती खर्च आला?
खर्च जवळजवळ आता खर्चाचा अंदाज तर सांगता येणार नाही खूप, म्हणजे आता वर्षाला त्याला च- पाच चार पाच लाख रुपये चार पाच लाख रुपये आम्ही खर्च करायचो. कधी उत्पन्न भेटायचं, कधी नाही भेटायचं. क कसरत म्हणजे काय, रोपं विकत आणावं लागले, खड्डे खांदावं लागले, जेसीबीना ठिबक करावं लागलं, सगळी लागवड केली. त्या टायमाला दहा दहा पंधरा हजार रुपये खर्च आलता दोन एकरला रोपाचाच. आणि पाईपलाईन हे याला दहा पंधरा म्हणजे पन्नास हजार रुपये त्या टायमालाच खर्च आला. लेकरासारखा आम्ही त्याला लहानसं मोठं केलं, फळं यायला लागले, त्याचं उत्पन्न भेटायला लागलं. पण निसर्ग कोपला शेतकऱ्यावर, सगळे फळबागा आता वाळून चालले, पाणी घालून घालून कटाळून गेलं. जवळजवळ तीन महिन्यानं पाणी घालवलं त्या टँकरनं. आता अडीच हजार रुपयाला टँकर झालं, पैसे देऊन पाणी भेटाना. त्या आता काढून टाकायला लागलं, झाडं वाळायला लागले. हे काय फळाला आलेले फळं तोडून टाकून फेकून देऊ राहिलं. आता इतका अत्यंत दुःख होतं, डोळ्यातून अश्रू येते ते पाहिले तर. खूप लहानचे मोठे करून सनी आता त्याला उपटून टाकायला लागू राहिलं. आता उदाहरणार्थ कशावर करायचं, काय करायचं, खरीप हंगामावर काय होतं त्याचं काही होऊ शकत नाही. फळबागावर कसे दोन पैसे भेटायचं, आपलं उत्पन्न प्रपंच भागायचा. मदत भेटली नाही आजपर्यंत, काही मदत भेटली नाही. असंच केला ग्रामपंचायतमध्ये तलाठी ग्रामसेवक साहेबाला पाहू बा येऊ बा, कृषी खात्याचे लोक येतील पाहतील, तर कोणाही सह सहकार्य केलं नाही आम्हाला. आता सरकारला काय आव्हान करा, आता त्याला हीच विनवणी बा, आम्हाला काहीतरी मदत द्या, हे आम्ही काढून टाकू राहिलो एवढं खर्च. आज दोन हजार रुपये दीड हजार रुपये घंट्याने JCB काढायला फेकून द्यायचं.
रामकिशन लोखंडे यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यामुळे सध्याला हे शेतकरी हतबल आहेत. आमची भरपाई करून द्यावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. असंच जर राहिलं तर यामुळे अनेक शेतकऱ्यांवरती मोठं संकट हे येईल. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.